नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळजवळ सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा लागून 30 ते 35 दिवसाचा कालावधी हा उलटलेला आहे. मित्रांनो, यापैकी भरपूर कांदा उत्पादक जे शेतकरी आहेत तर त्यांचा पहिला बेसल डोस हा झालेला आहे आणि याच्यामध्ये दुसरा बेसल डोस नेमका कसा असला पाहिजे जेणेकरून आपल्या कांद्या पिकावरती जी पाथींची संख्या आहे तर ती वाढली पाहिजे, त्याचबरोबर कांदा चांगला फुगला पाहिजे आणि याचमध्ये आपल्याला उत्पन्न सुद्धा भरपूर मिळालं पाहिजे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, पहिला जर तुमचा बेसल डोस झालेला असेल त्याच्यामध्ये आपण 24-24-0 सारखे किंवा सल्फर सारखं जर आपण खताची मात्रा आपल्या जमिनीमध्ये आपल्या कांदा पिकाला दिली असेल तर मित्रांनो दुसरा बेसल डोस तर तो कशा पद्धतीचा असला पाहिजे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम तर आहे याच्यामध्ये दुसरा जो बेसल डोस असणार आहे तर याच्यामध्ये आपल्याला कांदा फुगवणीसाठी जे कंटेंट लागतात किंवा जे खत लागतात तर ते वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला दुसरा जो डोस करायचा आहे याच्यामध्ये प्रामुख्याने 10-26-26 घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, प्रति एकरसाठी आपल्याला किमान 2.5 बॅग 10-26-26 घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्येच आपल्याला पोटॅश सुद्धा ऍड करणं गरजेचं आहे जेणेकरून शेवटच्या अवस्थेमध्ये कांदा फुगवण अवस्था असते आणि त्याच्यामध्येच आपल्याला पालाची जास्त गरज असते, त्याच्यासाठी आपल्याला 35 ते 40 किलो पर्यंत MOP potash हे सुद्धा ऍड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सल्फरचा खूप मोठा रोल आहे आणि त्याच्यामध्ये पावडर फॉर्म मधलं सल्फर आपल्याला वापरणं गरजेचं आहे. एक बेंटोनाइट सल्फर, एक वेटेबल पावडर सल्फर आणि एक ग्रॅन्युअल मध्ये असे तीन प्रकारचं सल्फर आपल्याला बाजारामध्ये अवेलेबल होतं. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जो वापर करायचा आहे कांदा पिकासाठी म्हणजे ज्याचा कालावधी 2 ते 3 महिन्याचा असला पाहिजे जेणेकरून झटपट पिकांना लागू होईल आणि सल्फरचा खूप मोठा वाटा आपल्या कांदा पिकामध्ये आहे. त्याच्यामध्ये कांद्याचे तिखटपणा वाढवणे, त्याचबरोबर एक बुरशीनाशकाचं काम म्हणून कांदा पिकावरती सल्फर काम करतं, त्याचबरोबर सल्फर एक कोळीनाशक आणि एक कीटकनाशकाचं सुद्धा काम करतं. मित्रांनो, जमिनीचा पीएच मेंटेन करून जे पण आपण अन्नद्रव्ये आपल्या जमिनीमध्ये देतो तर ते झाडांना सहजरित्या उपलब्ध होण्यासाठी या सल्फरचा खूप मोठा रोल आहे. आपण ज्या वेळेला पावडर फॉर्म मध्ये सल्फर आपण आपल्या कांदा पिकाला देत असतो तर कांदा पिकाला सल्फर देताना प्रति एकरी 6 किलो पावडर फॉर्म मध्ये सल्फर देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या पद्धतीचा बेसल डोस जर आपण व्यवस्थितरित्या आपल्या कांदा पिकावरती केला तर निश्चितच आपल्या कांदा पिकांचा जो फुटवा किंवा पातींची संख्या, त्याचबरोबर कांदा फुगवण आणि जे कांद्याला पुडदे असतात तर त्याची संख्या वाढेल आणि उत्पन्न आपल्याला कांदा पिकाचं होऊ शकतं. या ठिकाणी कांदा पिकावरती तिसरी फवारणी कोणती असली पाहिजे, त्याचबरोबर कांदा पिकाचा फुटवा कसा वाढला पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला कांद्याच्या शेवटच्या अवस्थेमध्ये कोणत्या फवारणी घेणं गरजेचं आहे आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काय अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.